नाराज होते.
मला असं वाटतं आता ह्या सर्व समाजांना ही गोष्ट समजून समजणं गरजेचं आहे. मी इतकी वर्ष मी या माझ्या भाषणांमधनं, मुलाखतीमधनं मी सांगत आलो, या जातीपातीतनं काही होणार नाहीये. हे सगळे पुढारी हे जातीपातीमध्ये द्वेष पसरवून फक्त मत हातात घेतील आणि बोळसटपणे हे मत देतील देखील, पण हे त्यांच्या <clears throat> पुढच्या येणाऱ्या पिढ्या, म्हणजे मी काल तर ते एक कोणीतरी मला क्लिप पाठवली, त्याच्यामध्ये लहान लहान मुलं जातीवरनं बोलतात एकमेकाशी. आणि हा इशारा हे कधी बोललो होतो मी की हे सगळं शाळा कॉलेजपर्यंत जाणार हे प्रकरण, कळलं का? हे विष असं महाराष्ट्रामध्ये कधी नव्हतं. मला असं वाटतं हे जे जातीपातीचं विष घालवणारे जी लोक आहेत, महाराष्ट्राने यांना दूर ठेवलं पाहिजे. किती आवडलेलं काही असलं, की आवडता पक्ष असेल ना तर अजून आवडती व्यक्ती, पण असलं जर विष घालवणार असेल तर पुढच्या पिढ्यांनी कसं जगायचं, काय होणार महाराष्ट्राचं? आणि मी नेहमी सांगत आलो की जे उत्तर प्रदेश, बिहारमध्ये ज्या प्रकारे सगळ्या गोष्टी सुरू आहेत तसं महाराष्ट्रात उद्या सुरू होईल, खून खराबे होतील याच्यावरनं.
अ, रा- आपल्यावर पर्सनल अटॅक.